जागतिक पातळीवर टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा थरार सुरू असताना छत्रपती संभाजीनगरात गरवारे स्टेडियमवर प्रकाश झोतात महापालिकेच्या वतीनं एम्प्लॉई टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धा ग्रँड अंतिम सामना रंगला. बुधवारी सायंकाळी दुसऱ्या सत्रात पार पडलेल्या सामन्यात महापालिकेच्या संघानं प्रशासक तथा कर्णधार जी श्रीकांत यांच्या नेतृत्वाखाली कम्बाइंड बँकर्स संघाला एक विकेटनं मात देत विजय मिळवला.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच गरवारे क्रिकेट स्टेडियमची खेळपट्टी अद्ययावत करून मैदानावर आंतरराष्ट्रीय दर्जाचे फ्लड लाईट्स बसवले आहेत. त्यामुळे हे मैदान डे नाईट क्रिकेट मॅचेससाठी सज्ज झालं आहे. या मैदानावर बुधवारी रात्री महापालिकेच्या वतीनं एम्प्लॉई टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना रंगला. या सामन्यात महापालिकेच्या संघाने प्रशासक तथा कर्णधार जी श्रीकांत यांच्या नेतृत्वाखाली शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या चित्तथरारक सामन्यात कम्बाइंड बँकर्स संघावर एक विकेटने मात करून चषक आपल्या नावावर केला. या स्पर्धेत पहिल्यांदा महापालिका संघात महिला खेळाडू प्रियंका गारखेडनं सहभाग नोंदवला आणि बॉलिंग करताना इनायत अली यांनी पाच बळी टिपत नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करणाऱ्या कम्बाइंड बँकर्सला एकशे त्रेपन्न धावांवर रोखले. धावांचा पाठलाग करताना पालिका संघातून अनेक जण यावेळी होते. या सामन्यात विजय मिळाल्यानंतर प्रशासक जी श्रीकांत व मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांच्यासह पालिका अधिकारी आणि कर्मचारी यांनी गाण्याच्या तालावर थिरकले. सर्वांनी एकमेकांची गळाभेट घेत नाचत नाचत चांगलीच धमाल केली. कर्मचाऱ्यांनी जी श्रीकांत यांना खांद्यावर घेत एकच जल्लोष केला होता. Bureau report, A I news, Sambhajinagar.